शिवजयंती उत्सव समिती एकलहरे यांच्याकडून वायफळ खर्च टाळून साध्या पद्धतीने शिवप्रतिमेची पूजा करून उरलेल्या पैशातून शालेय विद्यार्थ्यांना दप्तर वाटप. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती तिथीप्रमाणे निमित्त शिवजयंती उत्सव समिती एकलहरे यांच्याकडून शालेय विद्यार्थ्यांना सतरा मार्च रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकलहरे, तालुका कळवण येथील विद्यार्थ्यांना शालेय दप्तर वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला उपस्थित शिवस्मारक समिती अध्यक्ष भूषणदादा पगार, कळवण तालुक्याचे police station A P I Borse, माजी सरपंच कळवण योगेश पगार यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. मुख्याध्यापक भरत आहेर, नाना देसले सर व समितीचे सदस्य समितीचे सदस्य खुशाल बोरसे, अविनाश बोरसे, अर्जुन बोरसे, मयूर बोरसे, निखिल बोरसे, राहुल बोरसे, ग्रामपंचायत सदस्य प्रशांत बच्छाव, यश जाधव, दुर्गेश गांगुर्डे, राहुल बच्छाव, ग्रामपंचायत कर्मचारी दिगंबर बच्छाव आदी उपस्थित होते.